संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक कार्यक्रम 2023-2028. श्री ज्ञानेश्वर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. Register number 1052. संत ज्ञानेश्वर नागरी सहकारी पतसंस्था निवडणूक 2023 सर्वसाधारण मतदारसंघाकरिता उमेदवार वानखडे अतुल वसंतराव, निशाणी पंती. पंती या निशाणीवर शिक्का मारून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. महिला प्रतिनिधी मतदारसंघाकरिता उमेदवार वानखडे जयमाला अतुल, निशाणी पंती. पंती या निशाणीवर शिक्का मारून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. प्रकाशक डॉक्टर राजेश म्हसाड, ॲडव्होकेट दिलीप खोद्रे, सुनील ताडे. सर्व मतदारांना नम्र विनंती की पंती या निशाणीवर शिक्का मारून दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. मतदान रविवार दिनांक 31 डिसेंबर 2023, वेळ सकाळी 8 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. सूचना: सर्व मतदारांना सर्वसाधारण मतदारसंघातून 6 आणि महिला राखीव संघातून 2 असे एकूण 8 मतदान करण्याचा अधिकार आहे.